नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
शेळीचे पिल्लू वाचवताना हृदयद्रावक घटना, दाम्पत्याचा विजेच्या धक्क्याने मृत्यू, पाडव्याच्या दिवशी कुटुंबावर शोककळा. दौंड तालुक्यातील नांदगाव येथे दिवाळी पाडव्याच्या दिवशी सायंकाळी साडेचारच्या सुमारास एक हृदयद्रावक घटना घडली आहे. विजेच्या धक्क्याने एका विवाहित पती पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला. एका शेळीच्या पिल्ल्याला वाचवण्याच्या प्रयत्नात ही दुर्घटना घडली. राजाराम बापूराव खळदकर वय त्रेपन्न आणि त्यांची पत्नी मनीषा राजाराम खळदकर वय एकोणपन्नास, दोघेही राहणार नांदगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे अशी मृत पावलेल्या पती पत्नींची नावे आहेत. बुधवारी दिनांक बावीस दिवाळी पाडवा रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास ही घटना घडली. गावातील राजाराम खळदकर यांच्या शेतातील इलेक्ट्रिक मोटारीच्या पॅनल बॉक्सला काही कारणास्तव विद्युत प्रवाह उतरला होता. त्यांच्या शेळीचे पिल्लू त्या परिसरात चरत असताना त्या पॅनल बॉक्सला चिकटले. हे पाहून मनीषा खळदकर ते पिल्लू वाचवण्यासाठी धावल्या, पण त्यांनाही विजेचा जोरदार धक्का बसला आणि त्या पॅनल बॉक्सला चिकटून बसल्या. पत्नीला विजेचा धक्का बसलेला पाहून राजाराम खळदकर त्यांना वाचवण्यासाठी पुढे सरसावले, पण दुर्दैवाने तेही विद्युत प्रवाहात ओढले गेले. या अत्यंत दुर्दैवी घटनेत शेळीच्या पिल्लासह मनीषा खळदकर आणि राजाराम खळदकर यांचा जागीच मृत्यू झाला. ही भयंकर घटना नांदगावमध्ये समजताच संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. तात्काळ दोघांनाही केडगाव येथील मयुरेश्वर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, परंतु डॉक्टर बी बी खळदकर यांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. शवविच्छेदनासाठी मृतदेह यवत येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. राजाराम खळदकर यांच्या पश्चात एक मुलगा, एक मुलगी असून दोघेही शालेय शिक्षण घेत आहेत. ऐन दिवाळीत खळदकर कुटुंबावर कोसळलेल्या या संकटामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. मृत पती पत्नीवर दिनांक बावीस रोजी उशिरा शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.